पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान मार्कंडेय महामुनी यांचं पूजन पाचव्यांदा निवडून आलेले विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करून तसेच राज्याचे मंत्रिमंडळात स्थान देऊन तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री करावे यासाठी भगवान मार्कंडेय चरणी प्रार्थना करण्यात आली. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे पाचव्यांदा आमदारपदी निवडून आलेले माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक यांचं याप्रसंगी स्वागत आणि सत्कार करण्यात आला. सोलापूर शहराचा आमदार विजयकुमार देशमुख यांना चांगला अभ्यास असल्यानं त्यांना सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपदी म्हणून निवड व्हावी यासाठी पद्मशाली समाजाचे वरिष्ठ नेते मंडळी, समाज बांधवांनी एकत्र येऊन भगवान मार्कंडे यांना साकडं घातले, अशी माहिती अंबादास गोरंटला यांनी दिली. यावेळी पद्मशाली ज्ञाती संस्था अध्यक्ष सुरेश फलमारी, दत्तात्रय बडगू, गोपीकृष्ण वड्डेपल्ली, मेघना तेमोल, अंबादास बिंगी, विजय मद्दा, सत्यनारायण गुर्रम, सदानंद गुडेटी, परशोत्तम पोबत्ती, पांडुरंग दिड्डी, विजय चिप्पा, विजय इप्पाकायल, अंबादास गोरंटला, सुधाकर नराल, यादगिरी बोमा, नरेश दासी, उमेश मामड्याल, नागेश गंजी, आनंद गोस्की, नागेश कटका, लक्षण सिंगराल, अनिल बंगारी, श्रीनिवास सिद्राल, विनोद केंजरला, महेश इंजामोरी, राजू गुजर, हनुमंतू श्रीराम, पवन कल्याण फॅन्स असोसिएशन सोलापूर जिल्हाध्यक्ष नागराज कटकम, उपाध्यक्ष नरेंद्र बल्ला, लक्ष्मीकांत सिगराल, वृंदा वडलाकोंडा, अंबादास कोंगा, लक्ष्मण दावत, शेखर इगे आदी उपस्थित.
आज श्री मार्कंडे महामुनींच्या मंदिरात सर्व अ, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते व समाजातले सर्व प्रतिष्ठित व पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. श्री माननीय विजयकुमार देशमुख मालकांचं पाचव्यांदा आमदारकी म्हणून निवड झालेत आणि त्यांना लवकरच मंत्रिपद मिळावं व सोलापूरचे पालकमंत्री व्हावं असं श्री मार्कंडे महामुनी चरणी आम्ही प्रार्थना केलो आणि आपल्या स्थानिक सोलापूरचे पुन्हा एकदा पालकमंत्री व्हावं हीच श्री भगवान श्री मार्कंडे महामुनी चरणी प्रार्थना केलो. मालकांना याबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो आम्ही. जय श्रीराम, जय मार्कंडेय.
स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम हरिः ओम देवीं वाचन्त देवस्तां विश्वरूपाः पशो.